tait अर्थातच शिक्षक अभियोग्यता चाचणी 2025चा फॉर्म भरून परीक्षेची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, दिनांक 26 तारखेपासून फॉर्म भरणे सुरू असून 10 मेपर्यंत सदर फॉर्म भरण्याची मुदत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणा मित्रांचे फॉर्म भरले गेले असतील तर काही मित्रांचे फॉर्म भरणे बाकी असतील. मित्रांनो, जर कधी आपला फॉर्म भरला गेला असेल तर टेट फॉर्म भरला पण हे चेक केले का? आजच चेक करा, अन्यथा आपण परीक्षेला मुकू शकतात किंवा पुढे अनेक अडचणी येऊ शकतात. तसेच परीक्षा पुढे अजिबात जाणार नाही. आपला अभ्यास तसाच चालू ठेवा. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बातमी. बघा मित्रांनो, सुरुवातीला पाहूया आपण टेट फॉर्म भरला पण हे चेक केलं का? मित्रांनो, जर कधी आपण सायबरवर जाऊन टेट फॉर्म भरला असेल व त्याची ऑनलाईन प्रिंट निघालेली असेल तर सदर प्रिंटमध्ये हे पुढील मुद्दे चेक करा. बघा, फॉर्म भरताना काळजी घेण्यासारखं म्हणजे तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव, तुमच्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेट जे नाव आहे तसंच नाव तसंच स्पेलिंग त्या फॉर्मवर आलेले आहे का हे सुरुवातीला चेक करा. तसेच तुमचा मोबाईल नंबर खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण पुढे पवित्रवर आपलं स्वप्रमाणपत्र तयार करताना त्याच मोबाईल नंबरवर OTP येत असतो, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर अचूक टाकलेला आहे का ते चेक करा. तसेच TET, CTET, D.Ed, B.Ed हे तुम्ही व्यवस्थित भरलेलं आहे का, त्याची पासिंग तारीख व टक्केवारी हे व्यवस्थित चेक करा. तसेच जर कधी तुम्ही OBCमध्ये येत असाल तर नॉन क्रिमिलेअर व कास्ट त्या ठिकाणी व्यवस्थित नोंद केली का ते व्यवस्थित चेक करा. तसेच तुमचं डोमासाईल व दिव्यांग ही सर्व माहिती जर कधी तुम्ही अगदी बरोबर भरलेली असेल तर काहीच हरकत नाही. जर नसेल भरली तर काळजी करण्यासारखं आहे मित्रांनो, ते सर्व अगदी व्यवस्थित चेक करा. तसेच सर्वात महत्त्वाचं, टेट फॉर्म हा 2 वेळा भरता येत नाही. मागच्या वेळेस ज्या ज्या मित्रांनी 2 वेळा टेट फॉर्म भरून 2 वेळा टेट परीक्षा दिली अशा मित्रांना पुढे बॅन करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकच फॉर्म काळजीपूर्वक भरा हे सर्वात महत्त्वाचं मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, आपली जी परीक्षा आहे दिनांक 24 मे ते दिनांक 5 जूनच्या दरम्यान होणार आहे. सदर परीक्षा ही कुठल्याही प्रकारे पुढे ढकलली जाण्याची शक्यता अजिबात नाही. परीक्षा ही वेळेतच होईल. आपला अभ्यास तसाच चालू ठेवावा. सर्व मित्रांना परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.